महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
माझं नाव वैभव उमेश बोरगे, राहणार कोंढवे धावडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 744899111077. हा बैल आपण वासरू असताना 1 वर्षाचा असताना कडलसचे बालाजी पवार यांच्याकडनं घेतला होता. आत्ता जे राज तापकीर यांच्याकडं सरदार म्हणून बैल आहे, त्याची पैदाईस आहे. आपल्या भागात मापाचे बैल बऱ्याच जणांकडे आहेत, पण वळूचं प्रमाण खूप कमी होतं, त्यासाठी आपण खास हा वळू क्षेत्रात आणला होता.
आता हा खोंड तुम्ही सांभाळत असताना किती मॅनपॉवर याला लागती गरजेची?
आमचा एक ग्रुप आहे सिकंदर प्लॅन क्लब म्हणून, ते रोजची 4 ते 5 मुलं रोज इथे असतात.
याचा खुराक आणि व्यायाम काय काय देतो आपण याला?
खोराकात आपली शेंगदाणा पेंड, मका चुनी, गव्हाचा भुस्सा, बरडा.
आता हा किती दिवसांनी गाईवर सोडायला चालू होईल?
हा आपण चालूच करणार आहे आता, एक महिन्याभरात आपण चालू करणार आहे.
किती पैसे आकारणार याच्यासाठी?
आपण आत्ता 1100 रुपये आकारणार आहे याची.
आता एवढं तुमचा शहरी भाग आहे, काही प्रमाणात शेती पण दिसते आजूबाजूच्या परिसरात, पण हे बैल सांभाळण्यामागचा काय उद्देश आहे मेन तुमचा?
आपल्याला फक्त आवड म्हणून आपण ठेवलेला आहे बैल, दुसरा असं काही उद्देश नाही आहे. आणि आपल्या क्षेत्रात त्या काम करायचं आहे आपल्याला खूप.
तुम्ही व्यवसाय काय करता म्हणजे?
माझी कंपनी आहे लेझर मार्किंगची, व कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत.
मग आता कंपनीचं कामकाज सांभाळून हे सांभाळताना लोड नाही येत का कामाचा तुम्हाला?
नाही, आमचा ग्रुप आहे, सर्व मुलं सगळी मिळून सोबत करतात. मी जरी नसलो तरी सगळी मुलं हँडल करतात सगळं.
वैरण घरची का विकतची?
नाही, सगळं विकतचं आहे आपलं.
मग विकतची वैरण जी आणतो ती कशी किलोने आणतो आपण?
आत्ता इथं 6 ते 7 रुपये चालू आहे मका कुट्टी. माझं नाव वैभव उमेश बोरगे, राहणार कोंढवे धावडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
मालक, तुमचं नाव सांगा आणि आज मालकांनी जसं सांगितलं की सिकंदर फॅन क्लब नावाने तुम्ही सगळे मिळून गोवंश सांभाळता, तर कसं कामकाज असतं दिवसभर तुमचं?
माझं नाव प्रसाद भगवंत मोरे. आम्ही सगळं एक आमचा ग्रुप आहे, 5 ते 10 पोरांचा ग्रुप आहे. ते सगळे मिळून आपण ह्या बैला सांभाळ करतोय. आपल्याकडे दोन मोठ्या मापाची बैलं पण आहेत. ती बऱ्याच कामांसाठी आपण देतो. गणपतीमध्ये वगैरे, गणपतीच्या मिरवणुकींना वगैरे इतर काही गोष्टींना त्यांचा वापर होतो. आणि आता हा बैल ह्याचं बघितलं गेलं तर हा आता म्हणजे आदतच आहे. आता महिन्याभरात आपण त्याला गायांवरती चालू करणार आहे.
आता तुमच्या शहरी भागात सांभाळताना हे परत ते मालकांनी पण सांगितली विकतची वैरण आहे, अडचणी नाहीत का तुम्हाला या कोणत्या?
तशी अडचण येते, पण एक नाद असल्यामुळं आपण सगळं ॲडजस्टमेंट करून त्याला त्याचं पालनपोषण करतोय. त्याला सर्व आहार वगैरे, त्याला काही कशाची कमतरता भासून देत नाही.
आता काजळी खिलारमधला जो खोंड आदतमध्ये पाहतोय तर याचा म्हणजे स्वभाव कसा आहे, मार्क आहे का कसा आहे, शांत आहे?
नाही, तसा तो आम्ही जे गोठ्यावरती मुलं असतात त्यांच्या हातावरती सगळ्यांच्या हातावरती, पण बाहेरचा जर माणूस आला तर तो त्याचा ॲग्रेशन लेवल दाखवतो. नवीन माणसाला तो म्हणजे जवळच येऊन देत नाही.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.